बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझं अपहरण करून जे मारहाण करण्यात आली, तिच्यात प्रमुख आरोपी जे आहेत त्यांचं मी एफ आरमध्ये नाव घेतलेलं आहे. सी एम साहेबाकडं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं एस आय टी स्थापन करावी, निपक्षपाती चौकशी करावी अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी या गोष्टीची दखल घेतली, कारण माझं तिसरं अपहरण आहे आणि एवढी गुंडागर्दी वाढलेली आहे. या घटनेत प्रमुख जे आरोपी आहे तो एकच आहे आणि ते नांदेडच्या एका प्रताप पाटील चिखलीकर नावाचे जे आमदार आहेत त्यांच्या सांगण्यावरून तो काम करतो. हे एकच प्रकरणावर नाही, असे अनेक प्रकरण आहेत, फक्त पुढे यायला कोणी तयार नव्हतं. म्हणून हे जे गुंडागर्दी, हे दहशत संपून संपुष्टात यावी यासाठी मी सर्व राजकीय राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती केली. मला अश माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी सहकार्य केलं, आमदार तुषार राठोड साहेबांनी सहकार्य केलं, माझे गुरु आदरणीय कमल किशोर कदम साहेब यांनी सुद्धा सहकार्य केलं. तिथं दवाखान्यात येऊन माझी भेट घेतली, माझ्या कुटुंबाला आधार दिला कमल किशोरजी कदम साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी स्वतः आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी घरी येऊन भेट घेऊन कुटुंबाची त्यांनी सुद्धा आधार दिला आणि स्पष्ट सांगितलं, पक्ष कोणताही असो, याच्यात पक्षीय राजकारण नको, याच्यात निपक्षपाती चौकशी झाली पाहिजेत आणि ही गुन्हेगारी संपुष्टात आली पाहिजेत. ही माझी भूमिका होती. माझ्या भूमिकेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि मी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेबांना सुद्धा माझं निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे आता निश्चित मला या ठिकाणी न्याय मिळेल. मलाच नाही, या नांदेड जिल्ह्याला सर्व सामान्यातल्या सामान्य लोकांना न्याय मिळेल आणि हे दहशतवाद संपुष्टात संपुष्टात येईल, हीच माझी भूमिका आहे.